शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी अलीकडेच घेतलेल्या एका निर्णयामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. uddhav thackeray यांनी उद्योगपती मुकेश अंबानी यांची खाजगी सुरक्षा घेऊन स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतलाय. उद्योगपती मुकेश अंबानी यांची खाजगी सुरक्षा स्वीकारणं म्हणजे एका बाजूला अदानींना विरोध करायचा आणि दुसऱ्या बाजूला अंबानीच्या सुरक्षेवर अवलंबून राहायचं, असं विरोधकांचं म्हणणं आहे. uddhav thackeray यांना याआधीपासूनच वाय कॅटेगरी दर्जाची सुरक्षा आहे. मग उद्योगपतींची खाजगी सुरक्षा घेण्याची गरज का पडली, हा मोठा प्रश्न आता सगळ्यांच्या मनात निर्माण झाला आहे. नमस्कार, मी राजेश सावंत प्रहारमध्ये आपलं स्वागत करतो. शिवसेनेच्या स्थापनेपासून हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं व्यक्तिमत्व शिवसैनिकांच्या पाठबळावर उभं होतं. ते नेहमी म्हणायचे, शिवसैनिक हीच माझी कवचकुंडलं. त्यांना कोणत्याही सरकारी किंवा खाजगी सुरक्षेची गरज पडली नाही. पण आज त्याच शिवसेनेचे वारसदार uddhav thackeray यांनी अंबानींची सुरक्षा स्वीकारून नवीन वादाला तोंड फोडलंय. मराठी माणसाच्या न्याय हक्कांसाठी एकोणीसशे सहासष्ट साली शिवसेना स्थापन झाली. त्यावेळी शिवसेनेनं मुंबईत कम्युनिस्टांची मक्तेदारी संपवली. पण त्या काळात बाळासाहेबांना कोणत्याही प्रकारची सुरक्षा नव्हती. शिवसैनिकच त्यांचं रक्षण करत होते. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी कोणतंही ठाम पाऊल घेतलं की त्यावर ते कधीही माघार घेतली नाही. मग ते मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्याचा विरोध असो किंवा हिंदुत्ववादी तळमळ, त्यांचं नेतृत्व शिवसैनिकांनी स्वीकारलं होतं आणि त्यांनी विश्वासही कायम ठेवला होता. मात्र आता परिस्थिती बदलली. uddhav thackeray यांनी घेतलेल्या या निर्णयामुळे अनेक प्रश्न उपस्थित झालेत. शिवसेना प्रमुखांचे वारसदार म्हणून मिरवणाऱ्या uddhav thackeray यांनी अंबानी यांची सुरक्षा घेऊन काय साधले? uddhav thackeray यांना खरोखरच धोका आहे का? आणि जर धोका आहे तर त्याचं संरक्षण करण्यासाठी शिवसैनिक सक्षम नाहीत का? शिवसेनेच्या मूळ विचारांशी हा निर्णय सुसंगत आहे का? असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. या निर्णयानं उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. बाळासाहेब ठाकरे यांनी कधीही उद्योगपतींच्या दबावाखाली येऊन निर्णय घेतले नाहीत. उदाहरण द्यायचंच झालं तर धीरूभाई अंबानी यांचा फोनही त्यांनी एका मंत्र्याच्या राजीनाम्यासाठी झिरकाळला होता. शिवसेना प्रमुख आणि अनेक उद्योगपतींचे स्नेहाचे संबंध होते. धीरूभाई आणि बाळासाहेब ठाकरे यांचे तर ऋणानुबंध होते, परंतु संघटनेच्या राजकारणात त्यांनी ते कधीही येऊ दिले नाहीत. तत्कालीन मंत्री गणेश नाईक यांना मंत्रिपदाचा राजीनामा देण्यास सांगितल्यानंतर त्यांना मंत्रिमंडळात ठेवावे यासाठी दस्तूर खुद्द धीरूभाई अंबानी यांचा फोन आला होता. परंतु माझा आदेश हा आदेश असतो असे उत्तर त्यांनी धीरूभाईंना दिलं होतं. मात्र आताचे पक्षप्रमुख uddhav thackeray हे मुकेश अंबानी यांच्या समूहाची सुरक्षा घेऊन मिरवतायत.
त्यामुळे आजच्या शिवसेनेचं नेतृत्व अशा सुरक्षेच्या मुद्द्यावर का आलंय यावर आता उलटसुलट चर्चा सुरू झाली. मंडळी, आजच्या चर्चेतील मुद्दा तुम्हाला देखील विचार करायला लावणारे आहेत. uddhav thackeray यांचा निर्णय भविष्यात त्यांना राजकीय फटका देईल का आणि शिवसैनिक या निर्णयाला कसा प्रतिसाद देतील यावर आपलं मत काय आहे हे खाली कमेंट करून नक्की शेअर करा. धन्यवाद.